लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर शहरामध्ये वाहतुकीचा प्रश्न गंभीर बनत चालला होता. यावर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे यांनी काही उपाययोजना सुरू केल्या. संगमनेर बसस्थानकाजवळ अकोले रोडवर नेहमीच वाहतूक ठप्प व्हायची. यावरती या ठिकाणी पूर्णतः बॅरिगेट लावून हा रस्ता एकेरी वाहतुकीसाठी यापुढे खुला करण्यात आलाय. अकोले रोडवरून येणारी वाहनं ही सह्याद्री शाळा त्याचबरोबर शासकीय विश्रामगृह या ठिकाणावरून यू टर्न मारून या वाहनधारकांना नवीन नगर रोड अथवा बसस्थानक परिसराकडे जाता येणार आहे. त्याचबरोबर एस टी महामंडळातील एस टी बसेस देखील अकोले बायपास मार्गे गणेशनगर येथून येत आहेत. त्यामुळे या भागात ठप्प होणाऱ्या वाहतुकीला काही प्रमाणात आळा बसलाय. असं जरी असलं तरी काही महाभाग या बॅरिगेट्समधूनच उलट दिशेनं एंट्री करतात. अशा वाहनांवर कारवाई केली जाईल असा इशारा शहर पोलिसांनी दिलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ.